नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देवशयनी एकादशी म्हणजेच आखाडी किंवा आषाढी एकादशी या दिवशी मी काय काय सेवा केल्या याबाबतची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सकाळी लवकर उठून घर झाडून स्वच्छ पुसून घेतले. त्यानंतर रोजची देवपूजा केली. देवपूजेमध्ये मी झेंडूची फुले आणि गुलाबाची फुले वापरली होती. पूजेनंतर नित्यसेवा केली. आजच्या दिवशी विष्णूंची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आज मी देवपूजा करतानाच पाण्याचा अभिषेक केला होता विष्णूंच्या मूर्तीवरती आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे वाचन केले आणि व्यंकटेश स्तोत्राचे देखील वाचन केले. आणि त्यानंतर आपली नित्यसेवा ज्याच्यामध्ये चरि श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप ह्या सेवा केल्या. त्यानंतर दरवाजासमोरील जागा स्वच्छ झाडून पुसून घेतली. उंबरा स्वच्छ पाण्याने पुसला. देवीची चांदीची पावले गुलाबाच्या पाण्याने पुसून घेतली. दैनंदिन जीवनात अशा छोट्या छोट्या गोष्टींना खूप महत्त्व असते. सकाळी लवकर उठून केलेली देवपूजा किंवा उंबरठा पूजन मनाला प्रसन्न करून जाते. घरासमोरील बाजू स्वच्छ व नीटनेटकी असेल तर वातावरण प्रसन्न राहते. उंबऱ्याला हळदीचे लेपन कसे करायचे, का करायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. या ठिकाणी मी एका वाटीमध्ये हळद, चंदन पावडर, गुलाब पाणी आणि साधे पाणी एकत्र करून लेप तयार केला. हा लेप उंबऱ्याला व उंबऱ्याच्या दोन्ही बाजूच्या चौकटीला लावला. छोटीशी रांगोळी काढली. रांगोळीला व लक्ष्मीच्या पावलांना आणि उंबऱ्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहून त्यांची पूजा केली. उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला दोन पणत्या लावल्या. धूप व उदबत्ती लावली. दरवाजामध्ये व घरात लवंग आणि कापूर एकत्र जाळावे, यामुळे नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते. त्यामुळे कापरासोबत लवंग हा जाळावाच. गोष्टी छोट्या असतात परंतु याचे रिझल्ट्स खूप मोठे असतात, त्यामुळे शक्य होईल तेवढे करत राहायचे. उंबऱ्याला फुले वाहून झाल्यावर नमस्कार केला. अशा प्रकारे माझं उंबरा पूजन करून झालं.
दरवाजाच्या बाहेरील भिंतीवर मी असा गायत्री मंत्र लावलेला आहे. या ठिकाणी पण मी दररोज दिवा आणि धूप लावते, छोटीशी रांगोळी काढते. त्यामुळे मला घरात आहे ना गायत्री मातेचे आगमन झाल्यासारखेच वाटते. मगाशी सांगितल्यानुसार घराच्या समोरील जागा किंवा परिसर, मग तो लहान असो किंवा मोठा, तो स्वच्छ व सुंदरच ठेवला गेला पाहिजे, कारण यामुळे परिसरातील वातावरण प्रसन्न राहते आणि बाहेरून आलेली व्यक्ती जेव्हा घरात प्रवेश करते त्यापूर्वी त्यांना याच जागेतून यावे लागते. ही जागा जर अशा प्रकारे स्वच्छ, सुंदर, प्रसन्न असेल तर त्या व्यक्तीचे मन देखील प्रसन्न होते व घरात प्रवेश करताना ती व्यक्ती प्रसन्न मनानेच घरात प्रवेश करते. त्यानंतर एकादशीच्या दिवशी तुळशी पूजेला खूप महत्त्व असते. भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. दररोज आपण तुळशीची पूजा करतोच, परंतु आज मी तुळस अशा प्रकारे पाटावर मांडली, पाटाच्या बाजूने सुंदर रांगोळी काढली, दिवा प्रज्वलित करून घेतला, तुळशी मातेची हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा केली. त्यानंतर तुळशी मातेला दुधाचा नैवेद्य दाखवला. अशा प्रकारे तुळशी मातेची देखील यथासांग अशी पूजा केली. तुळशी मातेची पूजा करत असतानाच या ओळी म्हणजेच तुळशीच्या ओव्या नकळत माझ्या ओठांवरती आल्या आणि त्याच या ठिकाणी मी तुम्हाला थोड्याशा ऐकून दाखवते. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाच पाणी धरणी उगवल रोप, आकाशाच पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई नको फिरू राणीवनी, तुळस ग बाई नको फिरू राणीवनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळस ग बाई तू जन्माची कुंवारी, तुळस ग बाई तू जन्माची कुवारी, चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी. चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी. त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई. त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती. तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुझ्या भेटीसाठी देव आले रातोराती. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ. तुळस ग बाई तू वाळून झाली कोळ. तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. अशा प्रकारे माझी देवशयनी एकादशीची पूजा करून झाली. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.